गरज तू, बरस तू, धूप में छाँव की एहसास तू.
पूर्ण महाराष्ट्र माधवी नावाच्या हत्तीला घेऊन जाण्यासाठी जात होते, त्याला रोखण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही फायदा झाला नाही. मला हे कळत नाही, माधुरी हत्ती महाराष्ट्रामध्ये राहिली असते तर काय झालं असतं? त्याच्यानंतर हत्तीला घेऊन गेले. हत्तीला घेऊन गेल्यानंतर काही आत्ता नवी मुंबईमध्ये गार्डनमध्ये उंट आलेत. यात्रेमध्ये म्हणा, त्या उंटावरती बसण्याकरता लहान मुलं ते 100 रुपये घेतात लहान मुलांसाठी, आणि मोठ्या माणसासाठी 200 रुपये आकारतात. गुजरातमधून उंट येऊन ती कसे कमाई करतात याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. उंटाचा व्हिडिओ आता दाखवतो मी तुम्हाला, बघा.
सुसु भी कर दिया रे.